रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राहनाळ ग्रामपंचायत हद्दीतील मुनीसुरत कंपाऊंड येथील गोदामास भीषण आग. शहरानजीकच्या राहनाळ ग्रामपंचायत हद्दीतील मुनीसुरत कंपाऊंड येथील गोदामास पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली. दुसऱ्या मजल्यावरील कपडा साठवलेल्या गोदामात आग लागल्याने दुसऱ्या मजल्यावरील गोदामाच्या भिंती पडल्या आहेत. रात्री लक्ष्मीपूजन केल्यानंतर दिवे लावले होते, त्यानंतर ही आग लागण्याची घटना घडली, ज्यामध्ये सिलेंडर स्फोट झाल्याने तीन गोदामाच्या भिंती कोसळल्या आहेत, तर येथील एक कामगार जखमी झाल्याची माहिती मिळतं. घटनास्थळी भिवंडी अग्निशामक दलाच्या दोन गाड्या दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
हिंदी, मराठी?
मराठी घ्या पहिले. तर काय सांगतात, आग कधी लागली त्या संदर्भात माहिती द्या.
सर, आम्हाला 4:30 वाजता अंजूरफाटा फायर स्टेशनला आगीचा कॉल मिळाला आहे की मनीसुरत कॉम्प्लेक्स, महादेव मडवी कंपाऊंड येथे महावीर सिंथेटिक या कंपनीमध्ये आग लागली आहे. तात्काळ भिवंडी अग्निशमन दलाच्या दोन फायर इंजिन घटनास्थळी हजर झालेले आहेत. आग कंट्रोलमध्ये आहे, कुलिंगचं काम चालू आहे.
त्याच्यामध्ये काय काय
त्या आगीवर काही जीवितहानी झाली का?
नाही सर, कोणतीही जीवितहानी झालेली नाही.